मळ्यात माझ्या मोठ चालली चाक वाजतय कुही कुही, पाटाचं पाणी झुळझुळवानी. भुकिली झाली वाटतं बरं का आता, तिला माहीतच आहे टाइम झाला आता, घास कापून घेऊन येईल म्हातारा. घाबरू नको घाबरू नको, तुलाच आणलंय, अजिबात घाबरू नको. पोटभर काय आहे माझा जीव आहे, माझ्या हातपाय चालत आहे ना तोपर्यंत तुला काही कमी पडणार नाही. सगळ्या गायांना घास टाकला, तूच राहिली होती, पोटभर खाय. पुन्हा दुपारा पाणी पण पाहिजे तो टाईम फिर. आता पावडी पाहतो, शेणकूर करून घेतो गाड्या. पावडी कुठे पडेल असेल तर पडू. आहे आहे पावडी पण आहे. आयला या दोन गाई निष्कारण घेतल्या, कामाचं टेन्शन येतं निष्कारण. बरं आहे, दुधाला चांगल्या आहे त्या दोन्ही आहे ना, फिटून जातील सहा महिन्यात पैसे फिटतील. होईल थोडी तकलीफ होईल, पण मग आता काय करते, दुधाला बी भाव वाढले आता मस्त.
चल बाई, आवरला स्वयंपाक. आता मामांजीला जेवायला देते. ते तिकडे आवरीत बसले गायांच्या खालचं पसारा. घास आणलं वाटतं कापून. चल जेवायला तरी बोलून आणते त्यांना.
मळ्यात माझ्या मोठ चालली चाक वाजतय कुही कुही, पाटाचं पाणी झुळझुळवाणी.
हो मामा.
डरा काय का सुनबाई,
अहो स्वयंपाक झालाय, जेवायचं नाही का तुम्हाला?
जेवायचं ना, काय केलं खायला?
तुमच्या आवडती भाजी केली अहो.
बटाट्याची भाजी केली का?
हो, बटाट्याची भाजी केली आणि मिरचीचा ठेचा केलाय.
एकदम एक नंबर काम केलं तू आता.
अहो मामांजी बारा वाजून गेले, चला ना जेवायला.
एवढं गाय मागचं शेण आहे ना ते उचलून घेतो आणि एक दहा एक मिनिटात येतोच मी.
मामा ते काम राहू द्या, तुम्ही आधी जेवण करून घ्या, चला बरं.
येतो ना, ए थोडंसे दोन चार गाईंचं शेण शेण काढलं का येतो. तू जाय पुढं, मी दहा मिनिटात येतो.
अहो पहिले चला पुढं जेवण घ्या, नंतर ते आवरीत बसा. तुम्हाला नुसतं कामाचं पडेल राहतं.
येतो येतो. मग आता काय करते?
अहो एवढं तुम्ही इथं राभात आहे हा, रात्री लागेल तेवढे हातपाय दुखवी त्या, दवाखान्याला किती पैसे घालायला लागत आहे.
हा हा, तुझं म्हणणं बरोबर आहे सुनबाई, पण आता काय करती?
काय करते म्हणजे आता तुम्ही एखादा गडी पाहून घ्यायचा ना हो.
अहो गडी कुठे भेटतो चांगला असा?
अहो लोकायला कामा करता कामा नाही, एखादा मित्राला सांगायचं.
सुनबाई कामामध्ये आहे ना मी भरपूर थकतो आणि थकलंच पाहिजे माणूस. संध्याकाळी आहे ना शांत झोप लागती.
अहो कसली शांत झोप लागते, अख्ख्या रात तुम्ही गागा त्या लागेल तेवढं दा दवाखान्यात पैसे घालायला लागत्या मग.
हा का?
मग
बरं गडी बी पाहतो, काळजी नको करू.
बरं लवकरात लवकर पहा गडी, आणि ह्या वयामध्ये एवढं काम करणं सोबत का तुम्हाला?
सुनबाई तू जाय बरं, मी येतो दहा मिनिटात येतो.
बरं या.
हा आईला सुनबाईचं म्हणणं बरोबर आहे, पण आता गडी कुठं भेटत भो, गडीच भेटत नाही, काय करावं आता? त्या बोलता बोलता याला टाकायचं राहून.
माफ कर रे बाबा, कामाच्या नादात विसरलो होतो मी. उठ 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 उठ, गव्हाणीत नको बस, उठ. चे या असं ध्यान राहत नाही, काही नाही, राहून गेलंस तर उपाशी मेलस तसं.
चाल शांत आहे, मग आता काय करते आता? कुठंतरी पाहू काम धंदा. रडते का बरं?
हा कुठं?
तू रडू नको ना, डोक्यात काही विचार आणू नको.
नाही नाही.
तुला मी आहे ना, काळजी करू नको काही. तू चाल का आता कुठंतरी काम पाहू आणि तुला मी काही उपाशी ठेवणार नाही, एक ध्यानात ठेव.
हा.
हा, मी काम करेल, तुला बसून खाऊ घालेल वाटलं सर.
अहो अहो तुमच्या पाहूनच मी जीवन जगत आहे, कारण तुम्ही ना आतापर्यंत आहे ना मला कधीच दुःख नाही दिले. हा, पण आहे ना तुम्हाला सांगते, या पोरांनी एवढ्या यातना भोगायला लावल्या ना, तर मला आहे ना अक्षरशः आता काय सांगू तुम्हाला,
तू आहे ना आता ऐक शांत आहे, त्या पोराचा विषय घेऊच नको. आप
मला ते काढ काढलं तरी मला कसं तरी होतं
तू ते पोराचा विषय काढू नको, डोक्यातून काढून टाक. आता फक्त आपण दोघांना कसं जगायचं हा विचार करायचा आपण दोघांना. हा, अजून मा मनगटात ताकद आहे, घाबरू नको, तुला बसून खाऊ घालील मी. हा हा चाल.
बर चला आता कुठं तरी काम पाहायलाच लागेल.
हा, मग आता कामच पाहू बाई, मग आता काय करते? हा,
तरी तुम्हाला म्हणत होते ते दोन पोरं झाले म्हणले, ते तिसरं पोर पोटात होतं म्हणले नकोच आहे मला आता ऑपरेशन करायचंय.
आता मला
तुम्ही काय म्हणले, नाही नाही होऊ दे होऊ दे.
अगं म्हणलं पन्नास एकर क्षेत्र आहे आपलं.
हा हा.
अरे बरं आहे म्हटलं, आज दोघा तिघायला व्यवस्थित राहतील, खातील पितील, पती आयला पोराचे असे वर्तणूक निघाली, त्याने आपल्याला सांभाळलं नाही म्हणलं कोणती पद्धतीची पोरं आहे? हा,
अहो तो तिसरा तर इतका हे आहे का तो त्यांनी एकदा पाण्याचा ग्लास आपल्या तोंडचा हिसकला, त्याच्या दारात गेलो होतो, आठवलं का तुम्हाला?
अरे ते त्याचे पोरं त्याच्या येऊ शकतील, त्याचे पोरं त्याला का पिऊन देतील का पाणी?
हा मग
एका मागे एक तीन पोरं झाले बरोबर, तर तुला आनंदाच्या भरात होती, पण त्यावेळेस माहिती नाही राहत आपल्याला असे वागतील म्हणून.
हा
नाही ते झाले तेव्हाच नानीच्या वाला दाबले असते ना.
असं माहित नव्हतं हो, असं माहित नव्हतं. काय मी येडीने एवढे पोरं होऊन दिले, काय उपयोग नाही हो.
हम्म
एखादी पोर लागत होती ती असती तर आज काम आलं असतं. आणि आज
काय नाही नाही, पण मा काय नाव निघत होतं गावामध्ये का बाबूरावचे तिन्ही पोरं सर्व्हिसला बाहेर, काय बाबूरावची मजा चालू असेल बा.
हा हे नाव निघत, पण पोरं काय दुःख देते हे कुठं नाव निघत.
निघत ना.
हा ते आता काय लोकांना सांगत बसते का?
हा,
हा आज ते लोकांना सांगितलं तर लोक आपल्या तोंडात शेण घालतील, म्हणशील लय पोरांच्या बळाने हे होत होता बाबराव.
सांग बरं शांती.
हा
आता तू सांग, आता आपण लोकांची जर कामाला जर चाललोय, काम पाहायला चाललोय, लोक आपल्याला काय विचारतील आता?
हा आता तो तुम्हीच विचार करा, तुम्हीच विचार करा.
हं? काय सांगायचं लोकायला आपण? हं?
म्हणून मला ना असं वाटतंय ना खरंच जीव देऊन टाकावं मला.
तू आता ना रडू नको, तुला एक सांगतो.
नाही नका, मला नकोच झालं मला हे जीवन.
हा, जेवाचं काही करू नको, तुला सांगतो बाय, जेवण काही परत परत नाही. आपण दोघं मजेनं राहू, कुठेही राहू, एखाद्या कोपऱ्या कापऱ्याला, ज्याच्याकडे काम करू त्याला सांगू गोट्यात राहू आम्ही, पण काम दे आम्हाला.
तुम्ही जर नसते मला समजा तर मा कसं झालं असतं सांगा बरं.
आता तू जर नसती तर मग माकच झालं असतं, सांग.
शेवटी आपण दोघंच नवरा बायको काम आलो ना एकमेकांना.
मग मी त्याच्याकरता नवरा बायकोच काम आहे आता शेवटपर्यंत, पोरही नाही कोणाचं काय नाही.
त्या करता नाही ना बाई, एखादी पोर लागत होती का आपल्याला, तर काय सांगत लय पस्तावा झाला.
तुम्हाला म्हणत होते पोर होऊ द्या, तुम्ही म्हणता कायला पोर.
अगं शांती, तू गंज म्हणत होती पोर होऊ द्या, पण मी काय विचार केला माहिती का, पोरीला उंडा द्यावा लागतो, मग त्याच्यामुळे मी पोर होऊन नाही दिली.
हा हा बरं बरं, तुम्ही चांगला विचार केला आणि आता त्याचे फळं भोगू राहिले तुम्ही. हा अहो ती जर असती तर कशी बी आई बापा अशी वेळ आली असती ना तर ती कशी धावत आली असती.
ते माझ्या डोक्यात आता यायला लागलं. नाही दावत नाही, तिनं आपल्याला तिच्या घरी नेलं असतं.
हा चार दोन दिवस आपल्या घर तिच्या घरी नेलं असतं तिनं आपल्याला.
हा का दादा का मम्मी तुम्ही इकडंच राहा.
हा आणि मग आता आला ना पस्तावा.
तर गंज पस्तावा आला. मग आता कोणाला सांगते जगाला आता सांग.
हा म्हणून लेकी बाळीचा कधी तिरस्कार करू नये.
नाही तिरस्कार नाहीच.
हा लेक म्हणजे दोन्ही घरचा दिवा राहतो माहितीये का?
हो हा बरोबर, दोन्ही घरचा.
मग चला आता.
चल आता आपल्याला देव राखो, आपल्याला कोण सांभाळणार आहे आता, आपण दोघंच एकूण राहिला.
हा काय आता आपणच पाप पाप केलं देव काय करील आता.
चल आता कुठेतरी पाहू आता, गंज लांब लांब हिंडत आलोय आपण.
अहो आता हिंडून हिंडून पार ना गुडघे जाम झाले माई.
पण आता बाय आता कुठेतरी काम भेटणारच आपल्या हिंडल्याशिवाय तर काम कोणी जाणार नाही ना.
हं
हा
देवा काय आमच्या दिवस आणले रे मुलांना जन्म घालून रे देवा.
जाऊ चल आता काय करते.
मला तर चक्कर यायला लागली, कुठंतरी बसू आपण सावलीला.
बर चल पुढं बस सावलेल चल. तुला ताण लागली का?
अहो ताण लागली, भूकही लागली मला.
बर चल
बाई माणूस हे कुठे गेले? इथं कुटी करून ठेवली आणि ते उघडीच ठेवली. वारे लागन तेवढं सुटले. जा कोणता जायची काही समजतच नाही माणसाला. नुसतं गावात जायचं पडत. सगळे काम मीच करावं, सगळीकडे लक्ष मी द्यावं. काय माणूस आहे बाई हे, अजिबात यांना भान नाही. हा का चारा उडून जाऊ राहिले इकडे तिकडे. बाई या मामांना कवाचं बोलायला जेवायला, यांचं अजून शान काढायचंच काम चालू आहे. हा कोणा कोणाकडे लक्ष द्यावा, नुसतं वैताग आलाय. ये नुसतं हवेने उडून राहिले, याच्या दगडच ठेवायला लागल. ऐक
चल ना आता काय करते.
अहो मला अशी ताण लागली, तुम्ही सारा रस्त्याने उन्हात तानात आणलंय मला.
हा तुला म्हणलं पाणी पिऊ आपण कुठेतरी.
घशाला पार कोरड पडली माझ्या.
बरं थांब या बाई, मी काय म्हणतो ऐक, या इकडे एक बाई उभी आहे, मग तिला विचारू पाणी पिऊ तिच्या.
हा कुठे?
चल चल चल
हा हा हाय हाय. अं, ताई अहो म्हटले थोडं पाणी भेटेल का?
काय हो?
लय ताण लागली हो, घसा पार कोरडा झालाय.
पाणी पाजा ना आम्हाला.
पाणी प्यायचंय का?
हो पाणी प्यायचं.
या ना इकडे, या
चल
चला
या इकडे बसा.
चल शांत आहे बस.
मी आले घरातून, फ्रीजमधून पाणी घेऊन आले.
बरं आणा.
बस इथं.
बरं लय ताण लागली तुला म्हणलं ना तुला देईल पाणी कोणी काय ना आपल्याला म्हणलं ना. हा
धरा गार गार पाणी प्या.
घे पाणी घे, तुला घे अगोदर, तुला लय ताण लागली ना.
घे.
बरं वाटलं जरासं.
बरं वाटलं ना? गार आहे पाणी चांगलं.
हा.
का मावशी कुठले तुम्ही?
हा. अहो आम्ही लय लांबून आलो.
लांबून आले? कुठून आले?
आम्ही ते हा.
उंदीरवाडीचे,
उंदीरवाडीचे का? उंदीरवाडी कुठं आली?
मांजरवाडीजवळ.
का मावशी इकडे कोणा का आले तुम्ही?
हा. अहो इकडं कोणाक म्हणजे इकडं काय आमचं नातेवाईक नाही कोणी, पण आम्ही ना कामाच्या शोधात आलोय. आम्ही ना काम पाहतोय.
काम पाहत्या?
आम्हाला दोघा नवरा बायकोला काम असेल ना कुठं तर लय भारी होईल.
त्याच्या आधी कुठं कामाला होते तुम्ही?
याच्या आधी ना कामाला नव्हतो आम्ही, घरीच होतो. पण आता आमची परिस्थिती तुम्हाला सांगितलं ना तर पूर्ण दिवस पुरणार नाही, त्याच्यामुळं ते सांगतच नाही आता. दुखावरच्या खपल्या काढूच नका आता ताई, फक्त कुठं काम असेल ना तर सांगा. आहे का तुमच्या काय काम?
आमच्याकडे आहे काम, पण मग मामांना विचारायला लागेल.
हां. हा का? अहो दिलं तर लय उपकार होतील बरं का तुमचे.
पहा ना विचार मग तुमच्या मामांना.
हां, माझ्या सासऱ्याला विचारून सांगते मी.
अरे बा, आम्हाला राहायची सोय दिली ना, इकडंच राहू आम्ही, कुठं जाणार नाही.
हा. आम्ही इडच राहू,
शेवटपर्यंत तुमच्याकडेच काम करू आम्ही.
कुठेही राहू, पडी पुडीमध्ये कुठेही जागा द्या आम्हाला.
हो, चाळीत म्हणा कुठे पण द्या.
हा.
बरं तुम्ही इथं बसा, मी माझ्या सासऱ्याला घेऊन येते.
बरं बरं.
हां.
या.
हा या या.
बाईचा स्वभाव चांगला वाटत आहे. जर आपल्याला काम इकडं भेटायची गॅरंटी वाटते, म्हणजे ती सासऱ्याला कोणाला तरी बोलायला गेली ना,
हा. हा. हा ती म्हणली ना मामांना बोली ते,
हा तर मग आपल्याला इकडं काम भेटू शकतं बरं का.
जर भेटलं तर लय गोड होईल हो.
बरोबर, इकडं चांगला राष्ट्र नाही मोठा आहे त्यांचा.
हा. हा.
हां, आपली सोय चांगली लागली इकडं.
हा.
परत इकडं परत हालायचंच नाही कुठं, एकाच ठिकाणी काम करायचं.
हा नाही नाही, आता कुठं जाते इडून, आपल्याला जायला जागा तरी आहे का कुठं?
हा,
हा.
नाही नातवाईक नको, गणगोत नको, कोणाच्या दारात जायचंच नाही आता आपण.
नाही नाही नातेवाईका जा नाही नाही जायचं.
लोकांचं शान भरू आपण, पण लो नातवाईकडे शरण जायचं नाही.
नका.
हा
अहो ते म्हणशील आले आमच्या दारात भीक मागायला.
हा, म्हणून म्हणतोय मग आपण आपलं आहे ना जीवन आपल्या हातानंच जगायचं.
पोरं झाले तेव्हा लय उड्या मारित होते म्हणशील, आणि आता आले भीक मागायला.
हा, हम्म.
हा.
आणि त्या पोराचं परत माझ्या जगता येणार, मा तू ना नाव काढी जाऊ नको, तुला एक सांगतो शांती. हा,
अहो मी आई आहे, मला वाटतच ना हो.
अरे तू आहे पण मग मी बाप आहे, मग मला नाही काय वाटत का? तू आता हे मागचं पुढचं काहीच काढू नको. आता हे पोरं झाले ना आपल्याला, हे फक्त जगाला म्हणायला झाले, हे आपल्याला नाही, बरोबर आहे ना?
हा. नाही हो.
मग आता या पोराचा विषय सोडून द्यायचा आता आपण, त्यांच्यामुळे ते हे दिवस आपल्याला आले, बरोबर? मग आता काय करायचं, आपलं आपलं जीवन जगायचं व्यवस्थित, चांगला संसार करायचा. आपल्याला काय लय परपंच करायचा मोठा आता काही नाही, कोणा करताना करायचं आहे, आपलं फक्त जीवन जगलं पाहिजे.
कोणा करतानी करत्या, ज्यांच्यासाठी एवढं केलं त्यांनीच आपल्याला रस्त्यावर आणलं, आता कोणासाठी करते?
हा असं हा सांगा बरं, फक्त आपलं पोट पाणी भरवायचं, जीवाला व्यवस्थित राहायचं, बरोबर आहे की नाही?
हा. बरोबर.
दुसरं काहीच करायचं नाही, कोणा करताना कमवायचं नाही, काहीच नाही आता. हा बस. हां
नाही नाही, मी आता त्यांचं टेन्शनच सोडून देणार आहे.
हा, आणि तू मनात काय आणू नको, मी आहे तोपर्यंत तुला काहीच कमी पडून जाणार नाही.
नका.
हा, तुला वाटलं बसून ठेवील, पण मी कामधंदा करून कोणा तुला पोसेल.
अहो तुमच्या पाहूनच सगळं दुःख विसरते मी, काय सांगायचं आता.
हा मग तेच, मग शेवटला नवरा बायको साथीला राहते म्हातारपणाला सुद्धा, कोण नाही कोणाचं राहत.
ए, झालं भाऊ एकदाच शेवटचं गमीला. बारा एक वाजला असेल ना जवळजवळ. अरे बापरे, आता भूक बी लई लागली.
सुनबाई वाट पाहत असेल.
हो मामाजी, आवरलं का नाही?
ये पण आवरलं आवरलं आवरलं.
अहो मामाजी चला ना घरी आता तरी जेवण.
शेवटचंच गमिले होते हे.
अहो मामाजी सकाळचा स्वयंपाक करून ठेवला, अगं गार झालाय, मी गरम करते, या लवकर बरं जेवायला. नाही एक जोड पाहिले, त्यांना कामांची लय गरज आहे, तुम्ही चला.
हम्म.
तुम्ही सकाळपासून काम करताय तर संध्याकाळपर्यंत नुसतं कामच करत राहत्या.
जोडपं आहे का? चाल बरं,
हा आपल्याला गाडीची गरज आहे ना, मग चला.
चल.
अहो मी काय म्हणते, सकाळपासून अन्नाचा कण नाही पोटामध्ये,
काय आता तुला तर म्हणलं आता रस्त्याने हॉटेलमध्ये म्हणलं पावडे काय ते खाय, तर तू म्हणा नका पैसे लागायचे म्हणा.
नुसतं चक्कर ये येऊ राहिली मला, गरगरा फिरू राहिले.
बरं थांब ना, आता ते आले का ते आले का मग त्यांच्या पाहतो मी जेवण मागून पाहतो.
हां
हा देतील ते जेवण आपल्याला.
हां ते आले का?
हो राम राम राम.
राम राम. हे जोडपं का?
हा हे चालेल पाहुणे.
अच्छा अच्छा अच्छा. कुठले?
आम्ही उंदीरवाडीचे.
बरं काय
काही नाही, असं काम पाहत आलो, तो काम भेटेल का बा असं?
सुनबाईनं सांगितलं मला तसं,
हा हा
आणि मग मला बोलायला आली ती. म्हटलं मग चला मी भेटतो त्यांना.
हो हो आम्ही दोघं नवरा बायको आहे.
मग हा का?
हो.
तुमच्या पाहून तर तुम्ही चांगल्या घराण्यातल्या दिसतात आणि काम पाहू राहिले म्हणतात.
हे बघा मी काय आणतो आता बघ, कुणी बाहेर निघालं तर थोडंसं व्यवस्थित कपडे लते घालून निघणार आहे. पण आता हे मागचं पुढचं काही काढू नका तुम्ही, फक्त आम्हाला ना काम द्यावं, कामाची गरज आहे आम्हाला जास्त.
हा हा का?
हो. आता काय सांगायला गेलं तर पांगत, त्यापेक्षा नाही सांगितलं ते बरं.
बरं बरं,
जाकली मुठ सव्वा लाखाची. आता आली वेळ आली वेळ आमच्यावर म्हणून आता ते काम मागायचे, नाही तर माचिडं पेटलं तर इजत नव्हतं.
नाही हरकत. हा,
पण आता काय सांगा त्या ये.
शेतीचे कामं येतात ना दोघांना बी?
हो करतो करतो हो हो
हो हो, शेतीचं काम येतं सगळं येतं.
काय आहे, सगळे शेतीचे काम आहे माझ्याकडं.
हां हां, करू करू
करू ना करू ना करू.
गाया आहे काही, पाणी भरायचं,
हा चालेल. बाईशान करेल मी, रानातलं करेल.
यांना सगळं येत.
म्हशी विशी पिळता येते का?
हा पिळे पिळतो हो हो
म्हशी पिळता येते? पिळतात ना. हा, मग ते पण काम आहे आपल्याकडं.
करू ना.
काम देतो तुम्हाला.
हा
महिन्याने राहत्या का सालाने राहत्या?
हे बघा तुम्हाला जसं वाटलं तसं सांगा. तुम्ही म्हटलं महिन्यानं करा तर वर्ष सालाने करा तर आम्हाला दोन्ही मान्य राहील.
हा का?
पण आम्हाला शक्य तुम्ही सालाचंच म्हणलं ना तरी चालेल.
काय आहे, सुरुवातीला आहे ना महिन्यानीच ठेवतो तुम्हाला.
महिन्यानं का?
हा, तुमचं काम आवडलं मला,
हां
हां बरं चालेल चालेल.
मग सालाचं ठरवून घेऊ. बरोबर आहे का नाही?
चालेल. हो हो.
हां, मग हरकत नाही. मग
मग काय महिना द्यायला आम्हाला दोघायला खाऊन पिऊन काही?
हे बघा पाहुणे,
बोला.
खाऊन पिऊन पंधरा हजार रुपये महिना देईल मी दोघांना.
कोणाला? मला एकट्याला? दोघांमध्ये का?
पंधरा हजारामध्ये दोघांनी काम करायचं.
आणि शिवाय राहायला पड पडवी आहे पलीकडं.
मग मी काय आणतोय, मग आम्हाला एखादी सा त्या बायला साडी आणि एखादा ड्रेस घ्याल का मग मला?
हा. बरं घेईल, चला.
हा?
हा.
वर्ष.
कायला घेता मामांजी, माझ्या आहे ना, मी देते ना मी साड्या.
हा का?
हम्म.
समोर आहे ना वीस गाई आहे आपल्या, काही म्हशी आहे पाच.
हा बर. हा.
त्यांना चारा पाणी करायचा तीन टाईम आणि लागत कामाला.
हा.
ही समोरची मका आहे ना ती कापा, गाईंना म्हशींना टाका, ती पाणी बिनी पाजा.
हा. हा.
आणि आता मला पण जेवायचं आहे, जात लागत कामाला.
बर बर, चल चल शांत.
जा. इळा पडेल आहे तिडं आथीवर.
येळ आहे ना?
हा तिडंच इळा आहे, जा.
चल शांत.
चला चला.
काय मामा, बरं झालं ना आपल्याला गडी भेटले.
अहो खूप चांगलं झालं ना, माझ्या जीवात जीव आला तशी नाही तर लय ताण होता मला.
हा. नाही ना, ते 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 पण झालं. आणि रोज सकाळी उठून तुम्ही त्या गायांचं आवरायला गेले का फार दुपारपर्यंत एक दोन वाजत तरी या गायांचं आवरीत बसत आहे.
हा ना, आता पाय
तुम्हाला आधार झाला थोडासा आहे ना.
दोन वाजले पाय आता,
हा, आता जेवायला चालत का नाही घरात?
देव वाढून आता खूप भूक लागली.
चला बरं, जेवायला वाढते.
चा.
अहो ऐका ना, अहो पोटाचं पाना काहीतरी, लय भूक लागली मला.
चल मी काय बरं मी काय आणतो आता, ऐक ना बाय, त्या मालकाने ना गायला घास टाकलाय, पण आता मी काय करतो, बुस टाकीतो त्या गायला.
हा. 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 हा हा.
बुस टाकायचं झालं का मग त्या मालकीन बाईला विचारितो जेवायला देत्या काय.
हम्म.
हां आता लगेच डायरेक्ट म्हणता येणार ना आपल्याला.
हा. तुम्हाला नाही लागली का भूक?
आता मला गंज लागली, पण आता काय काय करती, तशीच बुक जिरवायची. आता आपल्या वेळ टाईम आहे, मग आता काय करती तू?
हा.
आता एक कर, मी बुस टाकीतो तो परत आहे ना, तू येईल, बस बरं, बस बरं तू.
हं. ब बसू का मी?
हा तू बस बरं.
मला ना खरंच चक्कर येते, बसूनच घेते बाई गं.
हा बस, तू बस बरं.
ए देवा परमेश्वरा.
लय वैताग झाला आता, काय करते आईला काय चक्कर आली बा आता. अवघड झालं आता. हाय देवा,
कोण माणूस आहे का ना?
काय ऊन पोटात अन्न नाही. हम्म अवघड झालं.
हो, काय झालं?
काय नाही, बुस भरीत होतो गायला, चक्कर आले.
तुम्ही बाबू मामा आहे ना?
मी नाही ओळखलं तुला. हा मी बा मामा आहे.
मला नाही ओळखलं?
नाही.
अहो मी मधू.
आता भाऊ आता कसं आहे बघ, आता वय झालंय, आता वयानं आता कसं आहे ओळखूची तिने आताचे पोरं.
बरं मला एक सांगा, या गावात काय करते?
आ आता या गावात आहे ना भाऊ, कामाला थांबलं एक माणसाची.
कामाला?
हा.
इकडे जमीन बिमीन घेतली काय तुम्ही?
नाही नाही जमीन नाही घेतली रे भाऊ, दोघे नवरा बायको आम्ही कामाला येड.
मग कामाला?
हा.
अहो काय चेष्टा लावली तुम्ही.
अरे भाऊ काय सांगतो आता, हे नशिबाचे भोग आहे मावाले, काय सांगतो तुला. हा
अहो तुम्ही मला ओळखलं का पहिले ते सांगा.
नाही ओळखलंच नाही रे भाऊ. आता मधून नावाचे पोरं किती आहे गावात.
अहो पण तुम्ही उंदीरवाडीला राहायचे आणि तुम्ही इकडं आले, नेमकं झालं काय?
थांब हा. हे जनावर चारा टाकीतो. चल या इकडे, मी काय आला चारा टाकीतो भूत सकाट, मग तुला सांगतो मी. काय
ओ ऐका ना, हा भास्कर नानाचा मळा आहे हा.
हा हा भास्कर नाना. हो, आम्ही आजच आलो त्यांच्या कामाला ना, आजच्या आजच त्यांनी आम्हाला कामाला लावलं.
हा
बायको येईल मावाली, मी पण आहे. काय सांगतो भाऊ,
मामी कुठे?
बसेल इकडे सावलीला. शांते,
हा काय हो,
अरे इकडे ना,
काय म्हणते?
हे भाऊ भेटला. हा
ओळखलं का मामी मला?
नाही हो, आता दिसायला कमी झाले. कुठला रे भाऊ तू?
मी उंदीरवाडीच आहे ना.
हा का, उंदीरवाडीचा.
मी अहो मी शेळक्याच्या इथला,
कोणाच्या इडला रे भाऊ तू? कोणता शेळके?
रामभाऊ शेळके नाही का?
हा त्याचा पोरगा आहे का तू?
हा
अरे भाऊ या इकडे ये रे, सावलीला बसू दरच ये रे भाऊ, बरं झालं. आई देवा, शांती ये ग इकडे ये.
इकडे या तुम्ही, बसा इथं.
I I I काय सांग
मामी इकडे या तुम्ही.
ये. I I.
तुम्ही इकडे कशाला आले नेमकी मला ते तरी सांगा.
अरे भाऊ आता तुला काय सांगू, लय म्हणजे लय वाईट परिस्थिती आली आमच्यावर.
म्हणजे
सांगू का नको असं झालंय मला.
अहो मामी नीट मला स्पष्ट सांगा तुम्ही.
अरे बाबा, दुसऱ्यांच्या पोरांक पाहिलं का जीव हे होतो, काय सांगतो. तीन तीन पोरं आहे, पण आहे ना पोरांनी लय दिवस दाखवले. त्यांनी आमच्याकडे डुकून पाहिना दोघा नवरा बायकोंक.
तुमचे पोरं तिन्हीचे तिन्ही पोरं
तिन्हीचे तिन्ही बी
म्हणजे तुमच्या पाहत नाही?
अजिबात पाहती नाही आमच्याकडे.
अहो मामा मी तुमचा लहान पोरगा नाही का संजय, त्याच्या वर्गात होतो मी.
संजय हा त्याच्याबरोबर होता का तू?
हा.
अगं हा पाय आपल्या संजय बरोबर होता ना मधू.
हा का? अहो मी तुम्हाला तेच म्हणते, मला दिसाय कमी झालंय ना.
आई
हा
अहो तुम्ही ना माझा चौथीपासून तर दहावीपर्यंत तुम्ही माझा खर्च केलेला आहे शाळेचा सगळा.
हा का?
हा.
कसं आहे भाऊ, या बघ, त्यावेळेस केलं असेल मी, मदत केली असेल, पण आता काच आठवते मला. हा
अहो तुम्ही ना माझा बाप वारला तेव्हा माझ्या तुमच्या इथं वावरामध्ये कामाला यायची.
हा हा यायची यायची
सुमनबाई नाव होतं, सुमनबाई.
सुमनबाई यायची ना, यायची आई.
हा बरोबर, आता मला आठवलं, म्हणजे सुमनबाईचं पोर आहे.
हा. आणि मला एक सांगा, आणि तुमचं पोरगा आता ते काही दिसते नाही मला गावाला.
बाया.
काय रे मधू, मग तू इकडं कसं काय?
हा अहो काय झालं तिथं आहे ना, माझा बाप वारला.
हा बर.
आता चुलतीन ते किती बेकार होते तुम्हाला चांगलं माहिती आहे.
नाही ते लय अवघड होते भाऊ.
मग आता आहे ना माझ्याही म्हणे या भानगडी करायपेक्षा भाऊ आपण निघून जाऊ म्हणे कुठंतरी. मग इकडं आलो.
हां
आता तुम्ही माझा सगळा शिक्षणाचा खर्च केला होता, मग आता मी चांगलं शिकलो, त्याच्यावर मी नोकरीला लागलो याच गावामध्ये.
हां कुठं रे भाऊ? हा काय?
हा आणि मग इथं जे पण पैसे येते ना त्याच्यातून आम्ही थोडीफार जमीनही घेतली.
हां अरे वा, चांगलं झालं रे भाऊ, चांगलं झालं.
हा तर मी शिक्षक आहे शाळेमध्ये.
काय नोकरी करतो तू? अरे वा, बरं झालं बरं झालं.
पहिली हा पहिली ते चौथी पोरांना शिकवितो.
मरा मरा शाळेला आहे का तू? मग पगारही चांगला असेल तुला.
हा बरं आहे.
बरं रे, त्या सुमनला जीव लाव.
हा मी जीव लावितोय, पण मला काही कळाना तुमचं नेमके असे हाल का बरं झाले ते.
हा बरं काय तर असे तुला सांगतो मधू, आता काय सांगतो, एक पोर आमच्याकडे फिरकून पाय ना, आणि एवढी पन्नास एकर जमीन होती त्यांच्या शिक्षणासाठी आणि लग्नासाठी जमीन ओपली. हां आणि ते आज बायकाच्या ऐका त्या, आणि कधी आमच्याकडे डोकून पाहायला येते नाही. आई बापाला काय आहे का नाही, दवाखान्याला खर्च आहे का नाही, अजिबात येते नाही. हां ते म्हणतात तुम्हाला आम्हाला लागते नाही. हां सांगा.
सगळी जमीन नाव करून घेतली, मोठं घर होतं ते नाव केलं पोरांनी. पडीमध्ये आम्हाला राहायला जागा दिली. आता पडीत काय खायचं आम्ही? मग आम्ही असं बाहेर आलो कामधंदा पाहायला.
अहो मी काय म्हणतो मामा ऐका, मामी तुम्हा दोघायला सांगतो, तुम्ही ना आता माझ्या घरी चला, मी तुम्हाला सांभाळतो.
हा
नको रे मधू, हे बघ मधू बाबा काय होईल जगाला असं होईल मग शिल्पा तीन पोर असून आणि हा रामभाऊच्या पोराक राहते नवरा बायको, लोक काय म्हणतील भाऊ. नको रे दादा, नको नको, मला कोणावर संकट टाकायचं नाही रे दादा.
ऐका ना मामा, तुम्ही ऐका ना, ऐका ना मामा, तुम्ही माझ्यासाठी एवढं केले, अहो तुमचे लय उपकार आहे माझ्यावर.
नाही नाही हा ये बघ, मी केलं, मी कोणाजवळ म्हणलो नाही काही नाही, तुला ध्यानात आहे, पण मला ते उपकारचे अपकार नको दादा.
ऐका,
आमच्या दोघांचं नवरा बायकोचं जीवन आहे तोपर्यंत आम्ही कष्ट करूनच खाणार आणि शेवटला कष्ट करूनच मारणार आम्ही दोघं. कोणाला आम्ही संकट टाकणार नाही कोणावर.
अहो ऐका ना, माझी आई आहे ना तुमचं लय वेळा नाव काढलंय तिनं, लय वेळा म्हणले का जाऊ म्हणे त्यांना भेटायला, पण आम्ही काय तिकडं परत फिरकलोच नाही त्या गावाला कधी, कारण आमची चुलतीन ते चुलते तुम्हाला माहिती कसे.
नाही बरोबर, लय अवघड आहे हो, लय अवघड आहे तुमची चुलते.
किती संस्कार आहे पोरावर.
पाय त्या पोराच्या काय ध्यानात आहे, पाय मला ओळखलं, चला मी सांभाळितो.
आणि आपल्याला घरी चला म्हणतो आणि आणि आपल्या घरच्यांनी आपल्याला घराबाहेर काढ.
हा सांग, तू सांग शांती.
मामी तुम्ही ना जाऊ द्या ते नका काढू, मला आहे ना म्हणजे तुमचे जेवढे उपकार आहे ना, खरं सांगू का मामी,
कठीण आहे. हा हा
शांती रडू नको, तुला सांगितलं कोणाजवळ सारखे असे रडते का शांती?
अहो तुम्ही मामी रडू नका तुम्ही, मामा ऐका, तुम्ही तुम्ही चला दोघंही माझ्या घरी चला, मी तुम्हाला सांभाळतो, काही काळजी करू नका. मी जिवंत आहे ना तोपर्यंत तुम्हाला सांभाळेल मी.
नको रे भाऊ मधून ऐक, मग आम्हाला करू दे कामधंदा.
या बाय भाऊ, तू म्हणलं ना तेच लय झालं आमचं.
हे बघ. त्याच्यातच समाधान आहे आम्हाला. बघ तू म भरलं भरलं पोटच भरलं बस.
हा, आमचं मन आहे ना भरून गेलं. हा.
अहो पण ऐका ना तुम्ही, ऐका ना माझा शब्द ऐका ना तुम्ही.
तर काय करतो ऐकून बाबा, नको.
अहो तुम्ही जर माझ्या शाळेची फी जर कधी भरली नसती ना, मी सुद्धा इकडे तिकडे कोणाच्या इथं तरी हाताखाली काम करीत असतो. आज तुमच्यामुळंच जे काय आहे ना ते फक्त तुमच्यामुळे आहे.
नाही बरोबर आहे, तू म्हणतो ते चांगलं आहे बा, मी चांगलंच केलं, मी कोणाचं वाईट नाही केलं. हा
अहो त्यांनी शाळेत फी भरली त्याची जाण ठेवली आणि आपल्या ज्या पोरांना लहानसं मोठं केलं, शाळा शिकवली त्यांना, दुःखी बाई कपडा लत्ता, शिक्षणाला खर्च, आणि त्यांनी आपल्याला हे दिवस दाखवले.
त्याने जाणटवली, परत लग्न करून दिले.
लग्न केले आणि झाले बायकांचे.
हा आता काय सांगत.
तुमचे पोरं कुठं कामाला आहे?
आमचं पोर एक दुबईला आहे, एक पुण्याला आहे, एक मुंबईला आहे, तिघ जण तीन दिशाला गेले.
आणि तिघही तुम्हाला फोनही करते नाही का?
अहो तुमच्या मामाला विचारा, फोन सुद्धा करते नाही. काय सांगा ते आता.
अहो मामी, मला जसं मला आठवत आहे ना तसं मला चांगलं माहिती आहे का तुम्ही पोरांसाठी काय केलंय.
हा पहा आता तुम्हीच पाय बाबा तू.
एवढी जमीन होती तुम्हाला, सगळ्याचं वाटोळं केलं का?
अरे बाबा गोड गोड बोलून बोलून नाव करून घेतली, तरी यांना म्हणत होते का जमीन नाव करू नका, आपल्याला भीक मागायची पाळी येईल, तर शेवट तेच झालं, तेच दिवस आले.
तुम्ही ना लई काही काळजी करू नका बरं का. तुम्ही ऐका माझं, तुम्ही खरंच चला माझ्या घरी, मी तुम्हाला सांभाळायला तयार आहे. जाऊ द्या पोरांनी तुम्हाला आहे ना जवळ जरी नाही केलं ना, ऐका ऐका रडू नका, तुम्ही
तेव्हा ते ते लागले रडायला. पा
मग
चला माझ्या घरी. अहो एकदा तरी चला घरी, माझ्याला लय आनंद होईल, तुम्ही चला ना.
शांत काय करते ग,
तुम्ही दोघे चला. ऐका मामी,
काय करते सांग आता.
काय करावं आता, त्याच्या पाहून जीव ये होतो.
हा
देवा काय दिवस आणले रे आमच्या,
अहो काय नाही, तुम्ही चला फक्त ऐका.
असे जन्माला यावा.
हा हिरे
एक आलं तरी बाद झालं, नाही तर निपुत्रिक राहिलं ते बरं.
ते बरे नाही झाले ते बरे, असे जन्मावत हिरे पहा दुसऱ्याचे आईबाप सांभाळायला तयार आहे, त्यांना उपकार जाणला आपला, मा ध्यानात सुद्धा नाही मी काय केलं याच्यासाठी. हां
किती त्या आईने संस्कार केले असतील आणि आपण कुठं कमी पडलो, आपणही त्यांना चांगले संस्कार दिले होते.
हां सांगा मग. हा ना मग लहानसे मोठे केले, एवढे शिकवले, फुकट लागले की ते सर्व्हिसला या.
मग मग
मी काय म्हणतो मधु भाऊ, आता ऐक, मामाला काम भेटलंय ऐक, आता आम्ही तुझ्याच गावात आहे, तो नजर राहील आमच्यावर, तू येता जाता आम्हाला भेटायला येत जाशील, काला घरी नेतो आम्हाला, बरोबर की नाही?
हा
आता आमचं आयुष्य अजून किती माहिती आहे का कोणाला? हां तू
अहो पण तुम्ही एवढे मोठे माणसं आणि तुम्ही असं काम करायचं लोकांच्या इथं मला योग्य नाही वाटत हो.
नाही नाही काही नाही बाबा, काही नाही. कष्टाची काय लाज आहे हो. चोरा शेंदळकीच्या कष्ट म्हणजे त्याचीच लाज आहे. एक ध्यानात ठेवा, जो कष्ट करून खाईल ना त्याला कुठंच काही कमी नाही, असं एक ध्यानात ठेवा. भीक मागल्यापेक्षा तर बरं आहे ना, कष्ट करून खातोय ना याला समाधान आहे. कुणी म्हणणार आहे कष्ट करून खाऊ राहिले बा कुठेतरी बा असं.
मग तुम मग नाही येत का?
नाही नको आहे ना, तू गावातच आहे ना, तुझी नजर आमच्या आहे, मग भेटवत जाईल तो ना आपली, ये जाय तू भेटायला आम्हाला. आता त्या मालकाला आताच काम दिलंय.
बरं मी काय म्हणतो, तुम्हाला काही लागलं तर बिंदास घरी या.
बोला. हो
गावामध्ये मारुती मंदिराच्या शेजारीच राहिला आहे मी. हा
बरं येईल ना, ये हो येईल येईल. हो हो ये मग मधू ये.
चालेल, येऊ का?
हां हो अच्छा.
चालेल.
काय शांते, काय त्या पोराच्या ध्यानात पाय, कवाचं आणि कवाचं मा ध्यानात सुद्धा नाही.
पाय शाळेच्या टायमाला त्याने त्याला पैसे भरले तुम्ही, ते त्यांनी लक्षात ठेवलं.
हा पहा बरं,
हां, आणि त्याची क्रिया धरून तो म्हणत चला तुम्ही घरी दोघा जण.
कमी मी सांभाळेल तुम्हाला.
आणि यांनी लहानसं मोठं करून
या आपल्या असून काय कामाचे आहे का आपल्याला सांग. हं? मग त्यापेक्षा आहे ना बाई, कधी पण जगावर विश्वास ठेवायचा, घरच्यावर कधी ठेवायचं नाही. हा काय मत आहे, बाहेरच्या माणसाला एखाद्याला काय ना जाणीव येते असं आहे.
बरोबर आहे, बरोबर.
मग म्हणून त्याला काय म्हटलं, भाऊ नको आता हाय भेटले काम, इडचिडच राहतो, तुझ्याच गावात आहे आम्ही, ये जाय तू आम्हाला भेटायला यायला त्याला, बरोबर आहे की नाही?
नाही हो, लोकांचा लय मोठा भ्रम आहे, मुलगा पाहिजे मुलगा पाहिजे. या मधूसारखं पोर एखादं दिलं असतं आपल्या पोटी तर किती चांगलं झालं असतं आपलं.
हम्म.
हा
पण आता ते असं आहे, एखादा येरा जन्मतो बाई, हे काय असं क- सगळे जन्मत असं नाही ना.
हा,
हां
आपल्या तिन्ही तिन्ही मध्ये एकही हिरा नाही झाला, सगळ्या कोळशाच्या खाणी झाला.
नाही नाही, कोळशाच्या खाणी जन्मले आपल्या.
हा, काय खरं झालं नाही हो.
हा त्यांना फक्त आईबाप संपवायचे, फक्त त्यांच्या जीवाची आयुष मजा करायची असं. त्यांना जगदुनिया आपण दाखवली आणि ते आपल्याला हे करायला लागले. जाऊ चालेल बाई, कोणा वाचून कोणाचं राहत नाही.
हा
आपलं जीवन आहे तोवर एकदम सुखाने घालू. आता बाई मी जाणार, चारा पाणी केला, चाल बरं, तुलाही भूक लागली मलाही भूक लागली, चाल जेवायला पो, चाल मालकीन बाईकीन त्यांच्याकडं एकूणच चल अशी चल.
हा हा ना, मला ना लई भूक लागली हो. हा हा.